नमस्कार, माझं नाव गौरव सावंत आणि माझी आई राजश्री सावंत.
हां.
आम्ही दोघं इथे Willbert Properties संदर्भात आलेलो, पण ह्याच्या आधी आम्ही तुमचे यूट्यूब चॅनलवर तुमचं अ, सगळे व्हिडिओज बघितलेले, खूप छान वाटले.
छान वाटले, हां.
व्हिडिओज बघितल्यावर तुमचे रेट्स वगैरे खूप छान, तुमचं ते लोकेशन मध्यावरती कणकवलीच्या बाजारपेठेत वगैरे, तुमचे रूमचं डेकोरेट, तुमचं कसं रूम आहे काय आहे ते सर्व त्या व्हिडिओमध्ये पाहिलं तर मला खूप आवडलं. त्यामुळे मी माझ्या आईला अ, सांगितलं की असं असं आहे, अ, हे रूम्स खूप छान आहेत इथे, अ, आपण पाहायला जाऊ.
ते आम्ही पाहायला आलो.
तर मग आम्ही पाहायला आल्यावर आम्ही जेव्हा प्रत्यक्षात बघितल्या रूम्स की खूप आम्हाला आवडल्या, मला आवडल्या, माझ्या आईला आवडल्या.
नाही.
मग आईने सांगितलं की आपण ह्याच प्रॉपर्टी संदर्भातच पुढे जाऊ की घेण्यासाठी. तर मग आम्ही आलो आणि प्रॉपर्टी आम्ही अ, पाहिली आणि बुक केली.
हे केलं बरोबर.
आता आम्ही असं सांगतोय इच्छितो की तुम्ही पण या एकदा या साईटला व्हिजिट करा, त्यांच्या ऑफिसमध्ये या, ते तुम्हाला दाखवतील.
साईटला येऊन.
त्यांचे प्रॉपर्टी खूपच छान आहेत. तुम्ही एकदा त्यांच्या साईटवर व्हिजिट करून पहा, मग तुम्हाला पण असं वाटेल की बुक करावं असं. तुम्ही पण बुक कराल आमच्यासारखं. धन्यवाद.